हाय मैत्रिणींनो, सर्वजणी कशा आहेत? मस्त आहेत ना? मस्तच राहा. आज मी मस्तपैकी घोळची भाजी बनवली आहे. घोळची भाजी काही काही ठिकाणी चिलची भाजी पण म्हणतात या भाजीला. या भाजीमध्ये भरपूर अशी सी व्हिटॅमिन असते आणि लोहाचे प्रमाण पण खूप असते, त्यामुळे ही भाजी खूप पौष्टिक आणि छान अशी मानली जाते. चला मग आता आपण रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी बघा घोळची भाजी पाव किलो घेतली आहे. भाजी बनवण्यासाठी एक कांदा, थोडासा लसूण, छोटी वाटी मुगाची डाळ आणि दोन चमचे शेंगदाण्याचे कूट घेतले आहे. आता ही भाजी तुम्हाला नीट करण्यासाठी खूप अवघड वाटत असेल, पण नीट करताना फक्त याच्या मुळ्या कट करायच्या आणि याच्यामध्ये थोडासा कचरा असतो तो साईडला काढून घ्यायचा. मग भाजी पटकन नीट होते आणि स्वच्छ धुवून अशी भाजी घ्यायची. तुम्ही बघू शकता अशी अशा प्रकारे भाजी एकदम बारीक बारीक असते. अशी पाठीमागं मुळी असते, ती मुळी कट करून टाकायची आणि थोडासा कचरा असतो. आता ही भाजी बारीक अशी चिरून घ्यायची. ही भाजी अशा प्रकारे जर केलात तर आठवड्यातून एकदा होईना ही भाजी खाचाल आणि शरीरासाठी पण खूप चांगली भाजी आहे. याने आपलं लोहाचं प्रमाण वाढतं, एच बी लेवल होतो. अशा प्रकारे मस्त अशी बारीक चिरून भाजी घ्यायची. तुम्ही बघू शकता किती मस्त भाजी तयार झाली आहे बारीक चिरून. आता आपण फोडणी देऊया. फोडणी देण्यासाठी गॅसवर कढई ठेवली. गॅसवरची कढई गरम झाली की त्यामध्ये मी एक माप तेल ओतून घेणार आहे. कढई गरम झाले, एक माप तेल ओतून घेते. कढईतील तेल गरम झालं आहे. आता कांदा बारीक चिरून घेतलेला तो टाकून घेते. लसूण पण टाकून घेते. कांदा आणि लसूण मस्तपैकी थोडासा लाल होईपर्यंत परतून घ्यायचा. तुम्हाला माझ्या रेसिपी कशा वाटतात ते मला कमेंटमध्ये सांगा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. मस्त असा कांदा परतून घ्यायचा आणि गॅस मीडियम फ्लेमवर ठेवायचा.
कांदा आणि लसणाचा ब्राऊन कलर होत आलेला आहे. त्यामध्ये आपण मुगाची डाळ घालून घेऊया. मुगाची डाळ स्वच्छ धुवून घेऊ आणि मग त्यामध्ये घालून घेऊ. मुगाची डाळ स्वच्छ धुवून घालून घेतली. तेलामध्ये अशी छान परतून घ्यायची. थोडीशी मुगाची डाळ परतली की तेलामध्ये मग त्यामध्ये आपण घोळची भाजी टाकून घेऊया. दोन तीन मिनटं मुगाची डाळ अशी परतून घ्यायची. आता त्यामध्ये घोळची भाजी टाकून घेऊया. घोळची भाजी पाव किलो आहे. घोळची भाजी पण तेलामध्ये अशी मस्त परतून घ्यायची. पाच मिनिटे परतून घ्या घोळची भाजी. मुगाची डाळ आणि घोळची भाजी थोडीशी तेलामध्ये अशी मस्त परतली की त्यामध्ये आता आपण अर्धा चमचा हळद टाकून घेणार आहोत. चवीनुसार लाल तिखट, धनेपूड टाकून घेऊ. एक चमचा धनेपूड टाकले आणि आता चवीनुसार मीठ टाकून घेऊ. चवीनुसार मीठ पण टाकून घेतले. आता ही भाजी व्यवस्थित परतून घ्यायची आणि त्यावर झाकण झाकून ठेवायचं. ह्या भाजीला थोडं पण पाणी टाकायचं नाही. भाजीच्याच पाण्यानं भाजी शिजल्या जाते. आता आपण भाजीमध्ये दोन चमचे शेंगदाण्याचं कूट टाकून घेऊ. शेंगदाण्याचं कूट व्यवस्थित भाजीमध्ये मिक्स करून घेऊया.
भाजीमध्ये सर्व मसाले व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आणि त्यावर प्लेट झाकून ठेवायचं पाच ते सात मिनिटासाठी. पाच ते सात मिनटं झालेत. आता बघा भाजीला थोडं थोडं पाणी पण सुटलेलं आहे आणि डाळ पण थोडीशी अशी शिजल्यासारखी दिसते. आता असंच प्लेट झाकून बारीक गॅसवर भाजी शिजवून घ्यायची. थोडीशी मुगाची डाळ शिजायची राहिले. मुगाची डाळ शिजली की आपली भाजी शिजली अशी समजायची. आपली भाजी तर शिजली आहे. आता आपण मुगाची डाळ चेक करू. मुगाची डाळ पण शिजली म्हणजे आता आपली भाजी तयार झालेली आहे. तुम्ही बघू शकता किती मस्त भाजी तयार झाली. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि कुक विथ अर्चना या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you. आता आपण पुढील व्हिडिओमध्ये भेटूया अशाच नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत टेक केअर. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.